एक खेप माय म्हणे, अहो इकू नका तो गोफ, पण शेळजीजवळ गहाण तर ठेवा. तिथले चार पैसे येतीन तर दिवस तरमा निपतीन आणि मग हंगामावर सोडून आणा. बापू म्हणत, अव तुले कळत कसं नाही? एकडाव का शेळजीले माझ्याजवळ गोफ हाय असं मालूम झालं का रायते काय तो? आता मीच शेळजीच्या इकडे गहाण हाव हे काय कमी हाय? अहो पण पेटीत काय तो दूध देते? हे पाय, आज ना सकाळ तो आपल्या कामातच पळेन. अहो सोन्याचा हाय, बावन कसी सोन्याचा. आणि हे पाय, रुक्माचं लग्न झाल्यावर आणि आपले हातपाय थकल्यावर आपण मुके बसल्यावर आपल्याला लागीनच ना तो. आणि खरीच त्या वागती माया लग्नाच्या गोठी सुरू होत्या. सोयरिकीचे पाहुणे येत आणि वापिस जात. काहून का तर सारायले भक्कम हुंडा लागे. मले पाहुणे पाहायला आले का मलेही वाटे का आपण तो गोप गळ्यात घालाव. मग मी मायले म्हणोय, माय दे ना व तो गोप घळीभर घालाले. माय बापूले म्हणे. बापू म्हणत, रुक्मा तुले कळत कसं नाही व? आपण पळालो गरीब. एक डाव का पाहुण्याले तो गोप दिसला का ते हातपाय पसरतील, मग कुठून त्याची बरोबरी कराव? मग येईल का नाही गोफ मोळ्याचीच पाळी? अव माया जीवात जीव हाय तेदलोक मी तो मोळत नाही आणि सोनं मोळून लगून करूही नाही. अव माया बापूची आठवण हाय ते. आणि साराईले मालूम झालं का मायाजवळ गोफ हाय तर तो राहणारच नाही. ते बापूनं दोन वरीस वाट पाहिली, पण त्या ज्या वागती त्याले मालूम झालं का हुंडा दिल्याशिवाय माया लग्नच होत नाही, तेव्हा त्यानं शेळजीचं कर्ज काढलं. त्या वक्तीही माय म्हणे, अहो त्या परस तो गोफ मोळा ना, किती साल त्यापैकी त्याचं पाणी भरान. पण बापूंना ऐकलं नाही. माया लग्नाची तयारी सुरू झाली. सामा झाला, दारी मांडव पडला, देवकुंडी रोवली, देवतं बसलं आणि जानोशावर नवरदेव आला. सारी एकच धामधूम. मी आपली आसू भरल्या मनानं देवापाशी बसेल होती. तिथल्यात कोणीतरी धावत आला, नवरदेव रुसला, नवरदेव रुसला, त्याले सोन्याचा गोप पाहिजे. झालं, सारं मांडवाचं रूपच पालटलं. जो तो सुतक्यासारखा पाय. माया बापूनं नवरदेवाचे पाय तागाईत धरले, पण तो ऐकेच ना. तवा बापू घरात आले. करदोळ्याची किल्ली कहाळली. आता त्यांच्या हाताले थरथरी सुटली होती. माय म्हणे, अहो त्याले सपशेल सांगा, आमच्याच्यानं गोप देणं होत नाही, तुम्हाला पटत नसेल तर वापिस जा.
बापू म्हणत, अहो सांगलं ना, आणि हे पाय, नाहीतरी तो रुक्मीचाच होता. आपण मरता खेपी आपली आठवण म्हणून तिलेच दिला असता. तो आजच दिला म्हणून काय बिघडलं? असं म्हणून बापूनं डब्बी कहाळली, अंदरल्या गोफाले नमस्कार केला, आम्हाले करायला लावला आणि ते डब्बे घेऊन गेले. मग मले लळता लळता लगन कधीसा लागलं हे कळलंच नाही. काहीच मले कळले नाही. माये डोळे लळू लळू खारक्या बोरावानीच झालते. मी सारं कंदी झालं आणि माया घरी कधी आली मले काहीच मालूम झालं नाही. घरी आल्यावर नवरदेव नवरी न्हाणाले सवाशणी आल्या. नवरदेवानं कुळतं कहाळलं तर त्याच्या गळ्यात तो गोफ दिसला. मले वाटलं किती वर्षापासून या गोफानं कोणाचा गळा पाहिला नसेन. नवरदेवाचंही ध्यान त्या गोफाकडे गेलं. त्यानं तो तणक्यानं कहाळला आणि मायच्या अंगावर फेकला आणि म्हणाले लागला, पाय पाय, माय सासऱ्यानं मले गोफ दिला, जसा काय मी सहा महिन्याचाच हाव. तिथल्यात तो खाली पळला. अनेक पोरगी धावून तथून गेली तर तिचा पाय त्या गोफावर पळला. महाजीव अंदरल्या अंदर कळवळला. असं वाटे का माया आज्यालेच कोणी लाथीखाली सुनलं. माया अंगाचं पाणी पाणी झालं. माया सासूनं तो गोफ उचलला आणि म्हणे, लयच कौतिक आहे हाय रे तुया सासरा. माया पोरगा का त्याले दूध पेताच वाटला का काय? म्हणणाऱ्याची मनगत हायच का ठसन पातलाची आणि वोवायची काच कोरायची. असं म्हणून माया सासूनं तो माया अंगावर फेकला आणि म्हणे, घेव तुझ्या बापाले सांग का माया पोरगा असा करदोळा घालायला सण हरक्या नाही म्हणून. म्या तो गोफ ओंजय करून झेलला आणि मुठीत ठेवला. न्हायाच्या वक्ती माया अंगावर सवाशिनीनं वतेल पाणी थेंबा थेंबानं खाली उतरे आणि अंगणात पळे. त्या पाण्याबरोबरच माया डोळ्यातले आसही खाली उतरत आणि अंगणात पळत. म्या तो गोफ तसाच माया पेटीत ठेवून दिला आणि फकत डब्बे आता फकत डब्बी बदलली होती. मायले किती सांगितलं तरी ते म्हणे, अव तेच तुये खरं घर, उकळल्याची दशा आज ना सकाळ पालटतेच. बापूले मातर येत काही सांगायची हिंमत होईना. होता होता माया नंदचं लग्न आलं. माई सासू सोयरे हुंडा मागत तवा ठकाऱ्यानं म्हणे, घरी नाही दात कोराले आणि लोकाचं जीव भरीत कराले. पण शेला शेवटी तिलाही माना लागलंच. माया नंदचंही हुंडा देऊन लग्न ठरवलं. सारी तयारी झाली. मांडो टाकला, देवकुंडी रोवली, देवत धरलं आणि नवरदेव आला. आणि असंच कोणीतरी सांगत आलं, नवरदेव रुसला, नवरदेव रुसला, त्याले सोन्याचा गोप पाहिजे. माया घरचा बुवा गेला आणि उलीसं तोंड करून वापस आला. माई शेजारीन मले म्हणे, घेन म्हणा आता, ह्या हातानं करणं आणि ह्या हातानं भरणं.
आता माया घरच्या बुवाची घाय भरली. माया नंदा अन माई सासू लळायला लागल्या. बुवा मायाजवळ आला. मले म्हणे, तुयाजवळचा गोफ दे. म्या चुपचाप पेटी उघडली. गोफ डबीसुद्धा बुवाच्या हातावर ठुला. माय शेजारीन मले म्हणाली लागली, कशी आहेस व तू? तो तुया बापाच्या इथुल्ला होता ना, काहाले देवा लागत होता? आपस तुया घरचा बुवा काही सोय करत होता. समजा तुया दिलाच नसता तर आता त्याले मांडवात काय करता येत होतं? साऱ्या मांडवाले मालूम झालं का नवरदेव रुसला होता आणि मायाजवळचा गोफ नेला म्हणून. माय बापूही लग्नाला आलते. मले वाटलं का बापू मले म्हणतीन का बाई तुया हे काही खरं केलं नाही. अवय माया बापूची आठवण म्या तुया हाती दिली तर तुया काय अशी उधळा लाग लागत होती? आपस तुया घरचा पाहुणा काही सोय करत होता? माय पाय लटलटाले लागले आणि मी खांबाच्या नेटानं उभी राहिली. तिथल्यात बापू तथीसा आलेच. ते माया डोळ्यातले असं पाहून मले म्हणत, बाई लळतं काहाले? अव आज तर मले तुय भूषण वाटलं. तू घरच्या लक्ष्मीसारखी वागली. अव काय करतं सोन्या नाण्याचं? आपलं वागणं साजरं असलं का झालं. नाहीतर मा तो गोफ तुले देलता त्या वक्तीच तो तुया झालता. आता तो तुझ्या अडीअडचणीले कामी आला. यात मले लय खुशी हाय. लळू नको. अव मले तर तुया आजच्या वागण्याचा खरंच मोठेपणा आहे. असं म्हणून बापू माया डोक्यातून हात फिरवत होते आणि म्या खाली मान घालून व्हट घट्ट मिटून घेतले होते. बापूंना तोंड फिरवताच माया डोळ्यातून घळ घळ धारा सुरू झाल्या आणि या धारात मले फक्त दिसत होतं आभाळ, ज्याच्यात पाणी पळून गेल्यावर रंगारंगाची कमान उमटते ते आभाळ.